नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली आहे आठशे अठ्ठावन्न क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे रुपये, कमाल दर चार हजार सातशे एक्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर अवकाली पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर चार हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम अवकाली सत्तावीस क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, किमा कमाल दर सात चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर अवकाली आहे तीस क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर चार हजार सातशे साठ रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे चाळीस रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमाल दर चार हजार आठशे पन्नास रुपये.